नमो बुद्धाय, जय भीम. आपण पाहत आहात TheKonkanNews. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष तथा युथ रिपब्लिकन पक्ष प्रणेते भीमरत्न पॅंथर मनोज भाई संसारे यांच्या वतीने गेली 36 वर्ष भारत देशातून महामानव विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या भीम अनुयायांसाठी मोफत महाभोजनदान ही अविरत सेवा करत आहेत. त्याची काही क्षणचित्रे.
हे कावळे चरू लागले तू कमावलेल्या भाकरीवर, हे कावळे चरू लागले. भीमा तुझ्या नगरीत बावळे फिरू लागले, भीमा तुझ्या नगरीत बावळे फिरू लागले. तू कमवलेल्या भाकरीवर हे कावळे चरू लागले, तू कमवलेल्या भाकरीवर हे कावळे चरू लागले. अरे एका माग एक पळती तुकड्याच्या घासाला, एकाच्या बोकांडी एक लागला फासाला. भीमा तुझ्या चिले पिले उपासी मरू लागले, भीमा तुझ्या चिले पिले उपासी मरू लागले. तू कमावलेल्या भाकरीवर हे कावळे चरू लागले, तू कमावलेल्या भाकरीवर हे कावळे चरू लागले.
हो, आवरा कार्यक्रम जेवण लेट झालं, जेवण मावशी चला, मावशी चला.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
हो मावशी चला पुढे. सिंगल लाईनीमध्ये, सिंगल लाईनीमध्ये.